जांभूळ हे अठराशे पंच्याऐंशीपासून आमच्या गावामध्ये आहे. पारंपरिक त्याला म्हणता येईल, वाडवडिलांपासून म्हणजे आजोबा पंजोबांपासून जांभळांची झाडं आहेत तिथे.
या गावासाठी जांभळं म्हणजे केवळ एक फळ नाही, तर एक ओळख आहे. या जांभळांची मधुर चव आणि त्यातील पौष्टिक गुणधर्मांमुळं ही जांभळं नावाजली जातात.
हा मंदिर आहे का?
जांभळांमुळं या गावाला Jambhulgav असं टोपण नाव मिळालंय. सूर्या आणि वैतरणा नदीच्या संगमावर वसलेल्या या गावाला नदीकाठची गाळाची कसदार जमीन लाभली आहे, ज्यामुळे इकडे जांभळाची लागवड विपुल प्रमाणात होते. जांभूळ उत्पादन हा इथला पारंपरिक व्यवसाय आहे. मात्र वातावरण बदलानं या परंपरेला धक्का पोहोचतोय. बहाडोलीच्या जांभळांचं वैशिष्ट्य म्हणजे फळाचा आकार, गोडवा आणि फळाच्या आत भरपूर प्रमाणात असलेला गर. इथल्या फळाचा जवळपास त्र्याऐंशी टक्के भाग हा गर असतो. पौष्टिक आणि चविष्ट अशा इथल्या जांभळांमध्ये जीवनसत्व, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आढळून येतात. या जांभळांची चव आणि खास करून इथल्या भागात होणारं उत्पादन हे लक्षात घेऊन दोन हजार तेवीस साली बहाडोलीच्या जांभळांना प्रतिष्ठेचं जी आय मानांकन देण्यात आलं.
जी आय मानांकनासाठी आम्ही प्रथम हा गट स्थापन केला, जांभूळ उत्पादक गट बहाडोली. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठ दापोली यांनी हे सिद्ध केलं की हे जांभळं ही डायबिटीजवर अत्यंत गुणकारी आहेत. निव्वळ फळच नाही तर त्याच्यापासून निघणारी साळ, जांभळाच्या साळीपासून होणारी पावडर, बियांपासून होणारी पावडर, त्या जांभळांच्या फळापासून होणारा रस हा पूर्ण डायबिटिक्सवर त्याच्यावर परिणामकारक आहे, म्हणजे प्रोटेक्टिव्ह आहे.
एका झाडापासून कमीत कमी पाच हजार ते दीड लाखापर्यंत उत्पन्न एका झाडापासून मिळालेलं आहे गावामध्ये. एका झाडापासून गेल्या वर्षी एका झाडापासून एकाला दीड लाख रुपये मिळालेले आहेत. हां, म्हणजे ते विस्तारवाढीवर आहे झाडाच्या. जर लवकर झाडं आली, फल आली तर चांगला रेट मिळतो.
एकेकाळी भरभराट आणणारी ही बहाडोलीची जांभळं सध्या संकटांचा सामना करतायत. गेली काही वर्ष झाडांना फळं येण्याची वेळ सातत्यानं पुढे पुढे जात चालली आहे. दोन हजार चोवीस साली तर मोसमी पावसाच्या दिवसांमध्येच झाडांना फळं आली, ज्यामुळं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं.
खूप फटका बसलेला आहे, कारण दरवर्षी जांभळांचा बहार हा लेट येतो. दोन हजार बावीसला तो जांभळांचा बहार एप्रिलला आला होता, दोन हजार तेवीसला तो मेमध्ये आला होता आणि यंदा नेमकं काय झालं, जूनला बहार चालू झालेला आहे आणि आता जुलैपर्यंत तो चालू आहे. पण मध्येच मान्सून आल्यामुळं जांभळांचं खूप नुकसान झालं, झाडांची फांदे मोड झाली, मग ते किडीचं प्रमाण वाढलं, फळं फाटली गेली, ज्याला चीर पडली, त्याच्यामुळे नुकसान हे नव्वद टक्के झालेलं आहे. दहा टक्के फक्त आता राहिलेले जांभळं हे आमची गावकरी विकतात.
उत्तम गुणवत्तेबद्दल परिसरात नावलौकिक आणि प्रतिष्ठेचं जी आय मानांकन असूनसुद्धा बहाडोलीच्या जांभळांचं उत्पादन घटत चाललंय. उत्पादन कमी झाल्याचा थेट परिणाम पुरवठ्यावर होतो आणि ग्राहकांसाठी फळं सहज उपलब्ध होत नाहीत आणि झाली तरी ती महाग विकली जातात.
आम्ही कसं करतो, पाऊस जर कमी असला तर आम्ही जांभूळ तोडतात आणि पाऊस चालू असताना आम्हाला तोडता पण येत नाही ना. जसं पाव पाऊस थांबतो तसं आम्ही थोडी थोडी काढतो आणि बसतो इथे विकायला. गेल्या वर्षी जांभळं पण मस्त भरपूर विकायला मिळली आणि पावसाने ते जांभळं काही नाश वगैरे झालं नाही. यंदा पावसामध्येच आमची जांभळं झाली ना नाश, त्याच्यामुळे काय असंच आम्हाला फटका बसला. खाली वाऱ्या पाण्याचे पडून पण गेले जांभळं.
पहले धंधा बहुत अच्छा था, अभी धंधे में कुछ नहीं है। अभी माल बहुत महंगा आने लगा है, अभी माल नहीं आता है उतना। बारडोली का माल बहुत महंगा आता है, ये तो थोड़ा बहुत सस्ता मिल जाता है, लेकिन बारडोली का बहुत महंगा आता है, वो हम नहीं ले पाते और इसमें उतना बचत नहीं है। ये आता है बारिश में पूरा भीग गया तो सब माल खराब हो जाता है।
बहाडोलीतील शेतकरी आणि विक्रेते आता त्यांच्या या अमूल्य ठेव्याचं अर्थात जांभळांचं रक्षण कसं करता येईल याचे मार्ग शोधतायत.
आता आम्ही विद्यापीठाच्या मा मार्फत आपल्या जे कोकण कृषी विद्यापीठामार्फत जे आपलं Palghar चं संशोधन केंद्र आहे, त्यांचे शास्त्रज्ञ आपल्याकडे येतात, त्यांचा सल्ला घेऊन आपल्या जांभूळ झाडावर काय काय म्हणजे प्र फवारणी करता येईल किंवा काय सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करता येईल याचा एक सल्ला घेऊन एक आपण त्याचं वेळापत्रक बनवू आणि ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू आणि त्यामध्ये सुद्धा ज्या निविष्ठा लागतील त्यासाठी पन्नास टक्के अनुदान देण्याचा शासनाचा प्रयत्न राहील.